सुद्धा अधिक वाया जाताना आपल्याला पाहायला मिळतो आणि यंत्रसामुग्री त्या ठिकाणी नसल्या कारणानं मानवी पद्धतीनं जी आहे ही मदत सद्यस्थितीला केली जाते. त्यामुळे कुठेतरी लोकांचा फटका जो आहे हा अधिक बसताना आपल्याला पाहायला मिळतो. विशाल,
मुख्यमंत्री स्वतः त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत विशाल, आणि संबंधित यंत्रणांना अधिकाऱ्यांना सूचना देताना दिसत आहेत. या सगळ्या परिस्थितीत पुढला एक बचाव पथकाचा म्हणून एक प्लॅन असतो, त्याबद्दल काय नेमकी अंमलबजावणी केली जाते किंवा काय हालचाली होताना दिसत आहेत?
नक्कीच विशाल, परत आता आपण पाहिलं की काही नागरिकांकडून अशी मागणी करण्यात आली होती की एअर ॲम्ब्युलन्स देण्यात यावी किंवा हेलिकॉप्टरच्या माध्यमातून लोकांना तिथे सोडण्यात यावं, एनडीआरएफ सोडण्यात यावं. मात्र सद्यस्थितीला हवामान सुद्धा दिसून येत नाही, कारण की आपल्याला माहिती आहे कालपासून संपूर्ण राज्यभरात मुसळधार पाऊस होतोय आणि या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात धोका सुद्धा आहे. त्यामुळे या सगळ्यांचा विचार जो आहे हा केला जातोय. मुख्यमंत्र्यांकडून तशा पद्धतीची माहिती सुद्धा जी आहे ही केली जाते. त्यामुळे या क्षणाला अधिक लोक कशी पोहोचवता येतील किंवा बचाव कार्य कशा पद्धतीनं जो वाढवता येईल याच्याकडे अधिक भर दिला जातोय आणि अधिक एनडीआरएफच्या टीम त्या ठिकाणी कशा पद्धतीनं पोहोचतील आणि मदत कार्याला अधिक गती कशी येईल याचाच विचार जो आहे हा केला जातोय. मात्र भौगोलिक परिस्थिती पाहता त्या ठिकाणी एनडीआरएफच्या टीम पोहोचवणं सध्या स्थितीला महत्वाचं मानलं जाते. त्या ठिकाणी एनडीआरएफचे जवान अधिक पद्धतीनं पोहोचवणं, जास्त संख्येनं पोहोचवणं हेच सध्याच्या घडीचं उद्दिष्ट आपण म्हणू शकतो. कारण का यंत्रसामुग्री त्या ठिकाणी आपण सद्यस्थितीला ज्या पद्धतीनं भौगोलिक परिस्थिती आहे ती पोहोचू शकत नाही. त्यामुळे मानवी पद्धतीनं ते हे मदत कार्याला कुठेतरी गती जी आहे ती दिली जाऊ शकते आणि त्याच अनुषंगानं राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत ते अधिकाऱ्यांशी चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळतात. विशाल
विशाल, साधारण बचाव पथकाच्या किती तुकड्या आता वरपर्यंत पोहोचल्यात?
विशाल आत्ता जी माहिती कळते त्या त्यानुसार जवळपास चार ते पाच एनडीआरएफचे टीम पोहोचलेले आहेत, टीडीआरएफची टीम पोहोचलेली आहे, की काही स्थानिक सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कारण का अनेकदा असं होतंय की नेमकं घर कुठे आहे, कारण का मोठ्या प्रमाणात चिखलाचा मलबा त्या ठिकाणी झालेला आहे, दरड कोसळल्या कारणामुळे नेमकं घर कुठे आहे हे सुद्धा ओळखणं कठीण होत चालले. त्यामुळे काही येथील जे रहिवासी आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्याकडून सुद्धा मदत जी आहे ती घेतली जाते. आणि आत्ताच्या क्षणाला जर आपण पाहायला गेलं तर एनडीआरएफच्या टीमकडनं मोठ्या प्रमाणात बचाव कार्य जे आहे हे केलं जात आहे. हा मातीचा मलबा हटवण्याचं काम जे आहे हे एनडीआरएफ कडनं मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. विशाल
किती लोकांना रेस्क्यू करण्यात आलं? कारण थोड्या वेळापूर्वीपर्यंत पंचवीस हा आकडा कळत होता, अधिक काही आकडा समोर येऊ शकलाय का?
विशाल सकाळच्या टप्प्यामध्ये पंचवीस लोकांना रेस्क्यू करण्यात आलं होतं. त्यानंतर एक जवळपास दहा ते पंधरा लोकांना या पायथ्याशी आणण्यात आलं. प्रमोद ज्या पद्धतीनं माहिती दाखवली, तिकडची दृश्य दाखवली, त्या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी लोकांना बचाव कार्य करण्यात आले, वाचवलेलं आहे. जे लोक या ढिगाऱ्याखाली अडकले होते त्यांना काढण्याचं काम जे आहे ते केलं जातं. मात्र मोठ्या प्रमाणात मातीचा मलबा असल्या कारणानं जे लोक अडकलेले आहेत त्यांना आता बाहेर काढण्याचं पहिलं उद्दिष्ट असेल आणि त्याचनुसार जे बचाव कार्य जे हे सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे सद्यस्थितीला जर आपण पाहायला गेलं तर बचावलेले लोक आपण म्हणू शकतो की ज्यांच्या घरावरती दरड आली नाही किंवा मातीचा मलबा आला नाही अशी चाळीस पन्नास लोक जे आहेत ती याच्यामधनं बचावलेले आहेत. आणि जे लोक आता ढिगाऱ्याखाली अडकले होते त्याच्यातून सुद्धा काही लोकांना बाहेर काढण्याचा एनडीआरएफला यश आलेलं आहे. अनुषंगानं आता काम जे आहे ते अधिक वेगानं त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. विशाल
वरतून जी ढिगाऱ्याखालनं लोक आहेत त्यांना बाहेर काढणं आणि खालपर्यंत घेऊन येणं या सगळ्या याच्यामध्ये साधारण किती वेळ लागतोय?
विशाल आपण जर आपण या ठिकाणी पाहायला गेलो तर कुठेतरी जे लोक त्याच्यातून वाच वाचलेले आहेत त्यांच्या मनामध्ये एक भीती आहे, त्यामुळे त्यांना धीर देऊन खालती आणलं जाते. त्याच्यासाठी अधिकचा वेळ जातो, जवळपास दोन ते अडीच तास या सगळ्या परिस्थितीत जाते. आणि आता जर आपण पाहायला गेलो ज्यावेळेला पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू होतोय त्यावेळेला वरून खालती कोणी येत नाही, कारण का मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, समोरचं काही दिसत नाही आणि रस्ते जे आहेत म्हणजे पायवाट आहे ती चिखलामुळे त्यामुळे अधिक धोका होऊ शकतो, कारण का जर पाऊस थेट त्या दरीमध्ये व्यक्ती पडू शकतो. आणि त्या अनुषंगानं आता जर परिस्थिती पाहायला गेली तर काहीशी पावसानं विश्रांती घेतलेली आहे. जर अशा पद्धतीचं वातावरण असलं तर बचाव करायला अधिक वेग जो आहे हा येऊ शकतो आणि जे वरती लोक सापडलेले आहेत किंवा ज्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे त्यांना खालती सुखरूपपणे आणलं जाऊ शकतं. आणि त्याच अनुषंगाने जे आहे हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. सद्यस्थितीला ह्या सगळ्यामध्ये दिलासादायक आपण म्हणू शकतो, म्हणजे पावसानं काहीशी विश्रांती घेतलेली आहे. जर अशाच पद्धतीनं पावसानं येणारे काही तास विश्रांती घेतली तर बचाव करायला अधिक वेग जो आहे हा मिळू शकतो. आणि एनडीआरएफच्या टीम ज्या आहेत त्या शकतात. ज्या पद्धतीनं तिथील नागरिकांनी मागणी केली की हेलिकॉप्टरच्या माध्यमातून माणसं त्या ठिकाणी पोहोचवावी, अशा पद्धतीचं वातावरण राहिलं तर हे सगळे पर्याय जे आहेत ते खुले होऊ शकतात. आणि त्याच दृष्टीनं जर आता आपण पाहायला गेलं तर एक दिलासादायक आपण गोष्ट पावसानं काही काळ काही विश्रांती घेतली.
विशाल, तू अधिक अपडेट घे, आम्ही पुन्हा एकदा तुझ्याकडेच येऊ. पण परत एकदा ही दृश्य आपण बघूयात. ही तीच दृश्य आहेत वरची, वरच्या भागातली, ज्या ठिकाणी घरांवरती दरड कोसळली. साधारण आपण जर पाहिलं तर पन्नास ते साठ वा घरांचं घरांची ही वाडी होती, तसा हा पाडा होता आणि या मध्यरात्री हा सगळा प्रकार घडल्याचा आपण बघतोय. खालापूरमधल्या इर्शाळवाडीचा हा सगळा भाग आहे. डोंगरापासून म्हणजे डोंगराच्या पायथ्यापासून वरती पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती ठिकठिकाणी घरं जी ती वसलेली आहेत, ज्याच्यावरती मध्यरात्री निसर्गाने घालाच घातला असं म्हणावं लागेल, कारण पाऊस अगदी जोरदार पडत होता आणि या मुसळधार पावसामध्ये डोंगराचा मातीचा भाग जो होता, मलबा जो होता, ती दरड या घरांवरती कोसळली. दुर्दैवाने या सगळ्या घटनेमध्ये आपण बघतोय एक पाच ते सहा लोकांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले, पण सुदैवानं या घटनेची माहिती मिळताच वरपर्यंत बचाव बचाव पथकातल्या यंत्रणा पोहोचू शकत नसल्या कारणाने, म्हणजे भौगोलिक आव्हान आहे, वरपर्यंत त्या यंत्रणा नेणं म्हणजे जे सी बी असेल किंवा मोठमोठे दगड तिथे हटवण्यासाठी म्हणून ज्या वेगवेगळ्या यंत्रणा इतर वेळी आपण बघत असतो इमारत कोसळल्यानंतर किंवा काही घर कोसळल्यानंतर ते वरपर्यंत पोहोचू शकत नाही. अशा वेळी जास्तीत जास्त मनुष्यबळ जे ते वरपर्यंत पोहोचवलं जात आहे. साधारण जसं आपल्याला विशालने आता सांगितलं की दीडशे ते दोनशेच्या आसपास वेगवेगळ्या यंत्रणा ज्या आहेत, म्हणजे यामध्ये काही स्वयंसेवी संस्था असतील जे स्वयंस्फूर्तीने माहिती मिळाल्यानंतर त्वरित तिथं जाऊन पोहोचल्या. नवी मुंबईमधील महापालिकेच्या बचाव यंत्रणा असतील, फायर ब्रिगेडचे जवान असतील, एन डी आर एफच्या दोन तुकड्या असतील, त्या अधिक अजून वाढवण्यात येतील, त्या वरपर्यंत पोहोचलेल्या आहेत, ते काम करतायत. म्हणजे जास्तीत जास्त माणसाला माणूस जोडून तिथे हा सगळा मलबा हटवण्याचं काम जे काम जे ते केलं जात आहे. ही तिथलीच दृश्य आपण बघतो, एक्सक्लुझिव्ह दृश्य. यामध्ये या घराच्या अवतीभोवती असणारी सगळी त्यांच्या गोठ्यात बांधलेली जनावरे आपण बघतो, त्यांना बाहेर काढण्यात आलं तिथून. आणि ज्या घरा काही घरांवरती आपण झाडं पडल्याचं आपण पाहतोय, हे झाड पडल्यामुळे अख्खं घरच्या घर दाबलं गेलेलं आहे. आणि थोड्या वेळापूर्वी आमचे प्रतिनिधी प्रमोद पाटील यांनी या सगळ्या बचाव कार्यामधनं वाचवलेल्या एका महिलेला ज्यावेळेस खाली आणत होते तेव्हा तिच्याशी बोलण्याचा, संवाद साधण्याचा प्रयत्न केला. ती अत्यंत घाबरून गेलेली होती. अर्थात तिच्या मनात चिंता या सगळ्यात सगळ्या त्याच्यात चिंता अशी मोठी चिंता होती की तिला तर वाचवण्यात आलंय, पण तिची बारावी शिकणारी जी मुलगी आहे, माझं नेक माझी मुलगी जी आहे ती या ढिगाऱ्याखाली अजूनही अडकलेली आहे, ती नेमकी कशी आहे हिची तिला माहिती नव्हती. शिवाय तिचा नवरा देखील त्या ढिगाऱ्याखाली अडकलेला होता. आणि याच चिंतेपोटी मला मला जरी वाचवण्यात आलेलं असलं तरी तिला खाली नेण्यात आलं, याच भावनेने त्या महिलेला उपचारासाठी पुढे जे ते नेण्यात आलं. पण आता सगळ्यात मोठी चिंता आहे की अजूनही साठ ते सत्तर लोक या ढिगाऱ्याखाली अडकले असण्याची शक्यता आहे. त्यांना कशाप्रकारे तिथून वाचवण्यात येत आहे, कारण माणसं अगदी वेगाने काम करतात, श्वान पथकं देखील.